चोरीची एक मोटरसायकल जप्त, क्राईम ब्रांच युनिट दोनची कामगिरी. युनिट दोनचे हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाच ते सहा वर्षापासून विना नंबरची हिरो कंपनीची प्लेझर ही चोरीची मोपेड गाडी स्वतःजवळ बाळगून वापरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी सापळा रचून कारवाई करून इसम नामे रोहित राजेंद्र पगारे, राहणार भगवती अपार्टमेंट, काठे गल्ली यांना प्लेझर गाडीसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार राहुल देविदास मुसळे, राहणार अंबिका अपार्टमेंट, त्रिमूर्ती चौक, सिडको यांनी पाच ते सहा वर्षापूर्वी सिटी सेंटर मॉलच्या मागच्या पार्किंगमधून चोरी केल्याची कबुली दिली. सदर गाडीचा चेस नंबर व इंजिन नंबरनुसार माहिती काढली असता सदरची गाडी मकरंद दामोदर जोशी, राहणार देहमंदिर हाऊसिंग सोसायटी, गंगापूर रोड, नाशिक यांची असल्याची खात्री केली. दोन हजार अठरामध्ये प्लेझर गाडी चोरी गेल्याची तक्रार गंगापूर पोलीस स्टेशन येथे केलेली होती. जोशी यांना गाडी दाखवली असता त्यांनी पोलिसांचे आभार व्यक्त करून कौतुक देखील केलं.